आणि शिवा काशीची आई आपल्या राजांना कुंकुम तिलक करण्यासाठी कुहरीमध्ये बोट बुडवलं आणि आपल्या राजांना कुंकुम तिलक लावणार एवढ्या दादांनो माझ्या राजाने त्या आईचा हात धरला आणि माझा राजा बोलतो, आई मला कुंकुम तिलक लावू नको ग, या शिवाजीची तेवढी पात्रता नाही ग. आणि राजे दादांनो ढसा ढसा रडायला लागले, दोन्ही डोळ्यातून अश्रू. अरे कोणत्या तोंडानं या आई पुढे उभा राहू, या स्वतः शिवाजी राजाचा जीव वाचावा म्हणून या आईच्या लेकराचा मी वापर केलाय, या आईला कोणत्या तोंडाने तोंड दाखवू ग. राजांना रडणं थांबवू ना, डाचा डाचा राजा रडतोय. शिवाकाशीची आई बोलते, अरे राजा का रडतोय रे, काय झालंय सांगणार आहे. मग दादांनो या आईच्या पुढे उत्तर द्यायची हिंमत या राजाच्या चरित्रात नव्हती, दमण्यात ताकद नव्हती. एवढे शौर्यवान राजे, वाघाचं काळीज, पण एका आईच्या ममते पुढे राजांची हिंमत होत नव्हती हो. कोणत्या तोंडाने सांगू आई, मी तुझ्या माझा जीव वाचावा म्हणून मी तुझं पोरग वापरलं गाई स्वराज्यासाठी. तशी शिवाकाशीची आई बोलते, राज नाही सांगता येणार ना तुला.